काय रे कान बायजी जागीच आहेत या वक्ताला रायगडावर राज्याभिषेकाची लगभग लगबग एकदम जोरदार सुरू असेल बघा पण आपले नशिबी नाही बघा ते बघायचं बागा सुख काय तो रायगड सजला असेल मुलांनी नगर खाण्यात फार दुरगडा उडवला असेल बघा आपण फक्त उडाडू आणि सपन बघायचं बघा अरे गण बा राज्याभिषेकाला नाही जाता आलं म्हणून एवढं काय मानाला लावून घेतो असा विचार कर की आपण इथं खमके खमकेव्या आहोत बंदोबस्ताला म्हणून तिकडे सोहळा बिंदूक चालू असेल का नाही अरे या जन्म तरी राज्याभिषेकाचं रक्षण करणं नशिबी आहे म्हणायचं पुढच्या जन्मी जर माणसाचा जन्म गावलाच तर मात्र नाही चुकवायची राज्याभिषेकाची वारी काय तव कुणाचा होणार राज्याभिषेक काय का आता अरे गणबा बा का थोडा आहेस तू हा अरे जवळ आकाशात चंद्र सूर्य आहेत कित्येक पिढ्यान पिढ्या हव दिस सण म्हणून साजरा करत राहते कावा ना कावा याचं कवती गावलच की हा आहे <laughs> म्हणा चला, चला चला जावा आपल्या जागेवर पारायला नाही आजचा दिस शेवटचा व्हायचं आपला मित्रा थोडं पाणी मिळेल का हां घेऊ शकतो काय मग आहेस मी अक्षय मी कराड होऊन आलोय अच्छा तुम्ही मी हरीश नगरचा आहे हा राज्याभिषेकासाठी आलो आपण मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल त्यामुळे आपण इथे आहोत इथून दोनशे टक्के खरं बोललात बघा अरनुस थनशिबा असू नाही चालत सॉरी मी तुमच्या दोघांचं बोलणं ऐकलं Oh, नाही तुम्ही बरोबर बोललात इथे येण्यासाठी भाग्य लागतं पण त्याचबरोबर शिस्त पाळणे आदब राखणं नियम व अटी पाळणं आणि हे सगळं करून हा सोहळा निर्विघ्नपणे पार ही तितकंच आवश्यक आहे बरोबर बरोबर की नाही एकदम पण तुम्ही कुठले हो कोण कुठलं यापेक्षा आपण सगळे इथे आलोय म्हणजे महाराजांच्या काळात नक्कीच काहीतरी पुण्य केलं असणार म्हणून या जन्मात आपल्याला हा शिवराज्याभिषेक सोहळा पाण्याचं भाग्य मिळालंय काय आठवतंय का अलग अलग श अहो तेच तर बोलत होतो तुम्ही आता यांच्याशी ते चला खूप पल्ला गाठायचंय चला काय हो खरंच मागल्या जन्मी आपण माऊ असू काय काय माहित असू का त्याची हाय नव शीच तेच जायचं आणि शीच तेच जय शिवराय